वैद्यनाथ बँकेची मतदान प्रक्रिया जी आहे ते सुरू आहे आणि अ, तीनशे मतदारांनी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावला आहे. आपण थेट पाहू शकतात की मतदान अ, करण्याला मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर अ, मतदानाला मतदार बाहेर निघतात का नाही याची चर्चा होत होती, मात्र मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. भाजपचे नेते निळकंठ भाऊ चाटेचे, अ, काय मतदानाला मोठा प्रतिसाद मिळतोय, एवढी अपेक्षा होती मतदार बाहेर निघतील म्हणून?
नक्कीच अपेक्षा होती, कारण का मुंडे साहेबांनी ही बँक उभा केलेली आहे, त्याच्यामुळं ही संस्था टिकली पाहिजे. त्याच्यामुळं मतदानासाठी भरपूर प्रमाणावर लोक या ठिकाणी आलेले दिसत आहेत आपल्याला.
प्रामुख्याने या बँकेसंदर्भातले कोणकोणते मुद्दे जेणेकरून अ, सभासद अ, मतदारांसाठी महत्त्वाचे आहेत, असे काही चर्चा वगैरे ऐकायला मिळाल्या?
आता कसं आहे, या ठिकाणी बँकेकडं बरेच मुद्दे आहेत. बँकेला एकंदरीत ज्या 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 छोट्या छोट्या पतसंस्था आहेत त्यांच्या दिवाळा निघाल्यावर या ठिकाणची वैद्यनाथ बँक हा आर्थिक कणा आहे आणि हा आर्थिक कणा कसा मजबूत राहील त्यासाठी हे इलेक्शन महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी सर्वजण जे भरभरून मतदान करत आहे तर ह्याचा बी त्याच्या मागाला हाच उद्देश आहे की सगळ्यांना असं वाटतंय की ही बँक परत भरभराटीच यावी आणि गतवैभव परळीला परत प्राप्त व्हावं, यासाठी सगळेजण भरभरून मतदान करत आहेत आणि ते होईल.
कोणते मुत-, म-, मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांच्या समोर गेला होतात?
आमचा एकच मुद्दा आहे की गेले दहा वर्ष झालं मतदानचा अधिकार कोणाला मिळाला नव्हता. आज आम्ही जर बिनविरोध निवडणूक काढली असती तर आज मतदानाचा अधिकार कोणाला मिळाला नसता. ह्याच्यात आमचा विजय.
शांततेमध्ये मतदान ब-, प्रक्रिया ज्या पार पडली.
मतदान प्रक्रिया मतदान प्रक्रिया एकदम शांत आणि खेळीमेळीच्या वातावरणात होत आहे.
ओके, धन्यवाद. हे होते शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार. अ, खरं पाहिलं तर मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळतोय आणि, अ, वैद्यनाथ कॉलेज या ठिकाणी जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणचे आपण हे थेट चित्र पाहू शकतात. राष्ट्रवादीचे नेते भैयाजी धर्माधिकारी देखील माझ्यासोबत आहेत. भैयाजी, अ, खरं तर, अ, प्रचारादरम्यान देखील तुम्ही फिरलात, कोणकोणते मुद्दे घेऊन सभासद मतदारांपर्यंत गेला होता?
व वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक हिला अजून भक्कम परिस्थितीमध्ये नेण्यासाठी नामदार पंकजाताई साहेब, धनंजयजी मुंडे साहेब हे दोन नेतृत्वाखाली लोकनेते गोपीनाथराव मुंडे जनसेवा पॅनल आमचं उभं आहे. आणि खरं तर ही निवडणूक व्हायलाच पाहिजे नव्हती, कारण एवढे सक्षम नेतृत्व आपल्या बँकेमध्ये होते, पण विरोधकांनी कुठेतरी विरोध दाखवायचा आणि एक लंगडं पॅनल त्यांनी उभा केलं. पण आमचा दिग्विजय होणार आहे. म्हणजे आम्ही जेव्हा मतदारांमध्ये चार पाच दिवस आम्ही फिरलोत, आम्ही परळी शहरात फिरलोत, बाकी आमचे सर्व उमेदवार पूर्ण जेवढ्या शाखा तिथं फिरले, एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा आहे आणि नक्कीच नामदार पंकजाताई ताईसाहेब मुंडे आणि धनंजयजी मुंडे साहेब ह्या दोघा नेतृत्वांवर विश्वास ठेवून मत उत्स्फूर्त असं मतदान होईल, मोठा दिग्विजय होईल आणि बँकेची एक मोठी अजून नावारूपास आपली अजून मोठी बँक होईल यात शंका नाही.
आम्ही अ, जे आता अ, विरोधी गटाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा केली तर ते म्हणजे लोकशाही पद्धतीनं या निवडणुका व्हावेत, मतदानाचा अधिकार जो आहे तो मतदारांना करता यावा या उद्देशाने ही निवडणूक आम्ही अ, लढतोय आणि याच्यातच आमचा विजय आहे.
मला सांगा, सतरा संचालक मंडळात तीन माणसं उभा करायची आणि लोकशाही म्हणायची, असं लंगडं पॅनल देऊन एक सव्वा कोटी रुपये बँकेचं नुकसान अशा परिस्थितीत करायचं जिथं वित्तीय संस्था अडचणी आहेत, अडचणीत येत आहेत, सी डी म्हणजे अनेक जिल्ह्यामध्ये प्रश्न आहेत वित्तीय संस्थांचे. अशा वेळेस उलट विरोधकांनी मोठं मन करून इलेक्शन न होऊ देता मदत केली असती तर एक सव्वा कोटी रुपये बँकेचा जो खर्च आहे सहकार खात्याला द्यायचा तो वाचला असता, पण त्यांनी तसं केलं नाही आणि असं लंगडं पॅनलला पॅनल म्हणून तरी काय उपयोग आहे.
याच्यामध्ये राजाभाऊ फड असं देखील म्हणाले की अ, जे काही बँकेच्या उमेदवारांसाठी जाचक अटी आहेत त्यामुळं आम्हाला अ, पाहिजे तेवढे उमेदवार अ, मिळाले.
कदाचित ते आत्ता त्यांनी पॅनल उभा केलं आहे, पण मागच्या वर्षी दोन हजार सोळामध्ये नऊ वर्षापूर्वी धनंजयजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल होतं तेव्हा सुद्धा ह्याच अटी होत्या. बंदपत्र असतं, ज्यांना निवडून यायचं त्यांना तिथं डिपॉझिट करावं लागतं, त्यांचे शेअर्स बायलॉजप्रमाणे कंप्लीट झालेले पाहिजेत. हे अज्ञान आहे, असं काही नाही. मागच्या वर्षी सुद्धा हेच रूल होते.
याच्यामध्ये आणखीन एक त्यांनी म्हटलं गेलं की जे अ, सभासद आहेत त्यांचं डिपॉझिट आहे सभासद होण्यासाठी त्याला व्याज वगैरे त्याच्यावरती मिळेल.
कुठेच नसतं ना शेअर सभा, आपलं जे शेअर होल्डिंगची जी अमाऊंट असते त्याला व्याज कुठल्याच कुणीच देत नाही. डिव्हिडंड मिळतो ना, डिव्हिडंड घ्यायचा, दरवर्षी डिव्हिडंड देते वैद्यनाथ बँक. आणि मला वाटतं महाराष्ट्रात एकमेव बँक आहे की जी डिव्हिडंड देते द म्हणजे न चुकता, तर डिव्हिडंड घेतला पाहिजे सभासदांनी असं वाटतं.
पंकजा मुंडे देखील या मतदान प्रक्रियेदरम्यान परळीमध्ये आहेत, त्या देखील अ, मतदानाशी संवाद वगैरे साधतात.
हो हो, ताई साहेबांनी एक मे व्यापाऱ्यांचा मेळावा घेतला होता, धनुभाऊ दूरध्वनीहून सगळ्यांशी संपर्कात आहेत आणि दोन्ही नेतेगण परळीमध्ये मतदानासाठी आलेले आहेत आणि थोड्या वेळात त्यांचे पण मतदान होतील.
धन्यवाद. ही मतदान प्रक्रिया जी आहे ते वैद्यनाथ बँकेची पार पडते आणि मोठा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पोलीस प्रशासनाकडून देखील शांततेच्या वातावरणामध्ये या निवडणुका पार पडाव्यात यासाठी देखील मोठी तयारी जी आहे ते त्यांच्या वतीने देखील करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.